मे महिन्यामध्ये चिखली परिसरातील एका प्रतिष्ठित व्यक्तीला फोन आला होता की शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केली तर तुम्हाला ठराविक कालावधीनंतर खूप मोठ्या प्रमाणात फायदा मिळेल त्याप्रमाणे त्या प्रतिष्ठित व्यक्तीने प्रथम तर पन्नास हजार रुपये गुंतवले पन्नास हजाराच्या बदल्यात त्यांना पंधरा दिवसामध्ये सव्वा लाखापर्यंत प्रॉफिट झाल्याचं दर्शवण्यात आलं त्यानंतर त्यांना कंटिन्युअस फोनवर संपर्क करून तुमचं डिमॅट अकाउंट ओपन करतो असं आश्वासन दिलं आणि त्यानंतर ही गुंतवणूक करण्यास भाग पाडलं पाच लाखाची गुंतवणूक त्यांनी केली त्यानंतर शेअर मार्केट रिव्हर्स झालेलं आहे तुमचा लॉस झालेला आहे त्याच्या बदल्यामध्ये जो तो तोटा झालेला आहे तो ती रक्कम तुम्ही भरा आणि ती भरली नाही तर आम्ही तुमच्या विरोधात पोलीस केस करू अशा प्रकारची दमदाटी करून त्या माणसाला पंधरा लाख चाळीस हजार रुपये भरायला लावले त्यानंतर त्या प्रतिष्ठित व्यक्तीनं शेअर मार्केटच्या साईटवर जाऊन खात्री केली असता त्याच्या नावाने कुठलंही डिमार्ट अकाउंट नसल्याचं त्याला लक्षात आलं आणि त्याची फसवणूक झाल्याचं त्याला समजलं त्यानंतर चिखली पोलीस स्टेशनला त्याने तक्रार दिल्यावरून आम्ही गुन्हा दाखल केलेला होता या गुन्ह्याच्या तपासात बऱ्याचशा अडचणी जण होत्या आरोपी हा व्हॉट्सअप कॉलिंग करत होता, हो कर होता मोबाईल नंबर बदलत होता त्यामुळं मी पैसे पाठवले हो त्याचा कॅश फ्लो काढत गेलो कॅश फ्लो काढताना जे अकाउंट नंबर्स आमच्याकडे आले त्याच्यानुसार त्यांनी जे जे मोबाईल नंबर त्या बँकेला दिलेले होते कम्युनिकेशनसाठी त्याचं वर्कआउट केलं एकंदरीत टेक्निकल तपासामध्ये असं निष्पन्न व्हायचं की ह्या आरोपीचा वावर मुंबई सुरत अहमदाबाद आणि वडनगर या परिसरात दिसून येत होता फायनली आम्हाला त्याचं लोकेशन हे वडनगर गुजरात या ठिकाणी मिळालं त्याप्रमाणे पी एस आय मोगले हवलदार गोडांबे आणि यांची टीम आम्ही तात्काळ वडनगर या ठिकाणी पाठवली आणि आरोपीला ताब्यात घेतलं ताब्यात घेऊन त्याला अटक करून कोर्टासमोर हजर केला असता त्यांनी हे जे साडे पंधरा लाख रुपये त्याच्या नातेवाईकाकडे ठेवले होते त्यांनी ते कोर्टामध्ये हे पैसे मी फिरायतलं देत असल्याचं कबूल केलं आणि त्याप्रमाणे त्याच्या नातेवाईकांनी कोर्टाच्या आदेशाप्रमाणे दोन दिवसामध्ये फिर्यादची फसवणूक झाली टोटल रक्कम फिर्यादीला परत दिली अशा प्रकाराने ऑनलाईन चिटिंगमध्ये जी फसवणूक होते त्या फसवणुकीचा जो किचकट तपास आहे त्या तपास करून आरोपीला गुजरात अटक करण्यात चिखली पोलीस स्टेशनला ये चालले आहे मी तमाम नागरिकांना आव्हान करतो की कुठल्याही अनोळखी व्यक्तीने फोनच्या माध्यमातून आपल्याशी संपर्क साधून कुठल्याही प्रकारची माहिती अथवा कुठल्याही प्रकारचं आश्वासन आपणास दिलं तर त्या आश्वासनाला बळी न पडता कुठल्याही अनोळखी माणसाशी कुठल्याही प्रकारचे आर्थिक व्यवहार करू नका कुठल्याही प्रकाराने त्याला आपले कुठलेही डिटेल्स शेअर करू नका कुठलीही बँक तुम्हाला ओ टी पी किंवा पर्सनल इन्फॉर्मेशन मागत नाही त्यामुळे फसवणुकीपासून जर तुम्हाला सुरक्षित राहायचं असेल तर अनोळखी माणसाशी संपर्क टाळा धन्यवाद